शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, तुरीच्या प्लॉटमध्ये आलो आहेत आणि हा जी तुरीचं तुम्हाला प्लॉट दिसत आहेत तर याच्यामध्ये अ, याच्या अगोदर म्हणजेच अ, सोयाबीन या पिकाची लागवड केली होती आणि सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून तुरीची लागवड त्या ठिकाणी केली आहे.
हा.
तर मित्रांनो, आता बऱ्याचशे शेतकरी बांधवांनीच ती सोयाबीन हे पीक घेत असतात आणि सोयाबीनमध्ये प्रॉपर त्यांना पाहिजे तसं आवरेज निघत नाहीत. परंतु आज आपण ज्या प्रगतशील शेतकऱ्यांना भेटणार आहोत तर ते शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारचं आवरेज हे सोयाबीन पिकामध्ये सुद्धा काढलेलं आहेत आणि आता सोयाबीनपेक्षा जास्त आवरेज हे तूर या पिकाच्या माध्यमातून त्यांना निघणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण आपल्या समोर जी प्रगतशील शेतकरी आहेत, गया सेठ हे धावडा या गावाचे रहिवासी आहेत. तर यांच्याकडून आपण अ, थोडी तुरी पिकाविषयी थोडीशी माहिती किंवा आणि ज्याने हे तु हे जे तुरीचं वाण पेरलेलं आहे हे नेमकं कोणतं आहेत आणि त्यांनी हा जो प्रयोग केला आहे तर यांच्या डोक्यामध्ये नेमकं कसा अ, त्यांना सुचवलं, तर हे आपण थोडक्यामध्ये त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर अ, सेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर अ, सेठ, हे काय आहे, आता तुरीचं आपण प्लॉट बघू लागलो, तूर ही एक नंबर जमलेली आहेत.
हां हां.
अ, जसं सोयाबीनमध्ये भरपूर शेतकरी सोयाबीन अ, घेत असतात, तर सोयाबीनपेक्षा तुरीचं आवरेज आपल्याला वाढून निघल्यासारखं वाटतं, म्हणजे अपेक्षितपेक्षा जास्त वाटतं.
हां, जास्त अपेक्षा अपेक्षा जास्त आहे त्याच्या.
हां, तर अ, कसा प्रयोग कसा केला, तुम्हाला कसं सुचवलं आहे?
हे आंतरपीक म्हणून आम्ही एक प्रयोग केलेला आहे तुरीच्या वाणाचा. गोदावरी सीडची वाण आहे आणि दहा फीट अंतर आहे याचा आणि झाडाचं अंतर दीड फीट आहे.
हां हां
दोन दोन तीन तीन दाणे टाकलेले आहे त्याच्यावर पेरण्याच्या.
हां हां
तर असं वाटतं की छान आलेली आहे आणि ॲव्हरेज पण शिल्लक राहणार आहे त्याचं.
थांबणार दिसूच लागली आवरेज एक नंबर आवरेज याच्या म्हणजे आता तुम्ही शे तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल ही जी तूर आहेत ही तूर अ, दहा फुटाच्या मधला अंतर आहेत आणि पेरीचं समजा दीड ते दोन फूट अंतर आहेत झाडाची झाडाची दुरी.
हां,
तर याच्यामध्ये हां तर याच्यामध्ये अ, आंतरपीक हे सोयाबीन घेतली आहेत.
मिळाला आहे.
सोयाबीन आपल्याला किती निघली?
एकरी आपल्याला पंधरा ते सोळा कट्टे.
अच्छा, तर मित्रांनो पंधरा सोळा कट्टे हे आपल्या भागामध्ये रेग्युलर आवरेज आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना चौदा पंधरा सोळा सतरा कट्टे असं त्या ठिकाणी आवरेज निघत असतं. परंतु जर का तुम्ही हे जे तूर बघितलं तर तुरीमध्ये मला असं वाटतं की सोयाबीनपेक्षा शिल्लक उत्पादन त्यांना निघाच्या मार्गावर आहेत, कारण की तूर ही एक नंबर त्या ठिकाणी जमलेली आहेत. तुरीमध्ये कसं अपेक्षित उत्पादन कसं वाटतं तुम्हाला?
ते सोयाबीनपेक्षा दीडपट निघू शकतं असं अपेक्षा आमची.
निघू शकताय ना? हां, कारण की मित्रांनो यावर्षीला तुरीचं जे गणित आहे ते एक नंबर बसलेलं आहे, त्याच्यावर ना कोणत्याच प्रकारची बुरशी नाही, उबळणी मरणे. कारण की आपण याच्या अगोदर जसं आपण दोन तीन वर्षांना बघितलं तर तुरीवरती उबळ येत असती, मर येत असतं, त्याच्यानंतर तुरीच्या शेंगावर जास्तीत जास्त आळायचा प्रादुर्भाव असतो, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असतो. परंतु या वर्षाला तुरीवरती कोणत्याच प्रकारचा रोगाचा, किडीचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी आढळून आला नाही आणि तुरीचं उत्पादन हे एक नंबर त्या ठिकाणी या वर्षीला बसलेलं आहे. तर आता सेटची जर का तूर तुम्ही बघितली तर ही एक नंबर तूर त्या ठिकाणी बसलेली आहेत. सेट, आपले तुरीचं वाण कोणते सांगितलं?
गोदावरी.
गोदावरी सीडची त्यांनी तूर या पिकाची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे सोयाबीनमध्ये.
गोदावरी सीडची.
तर काय सांगू शकता तुम्ही इतर शेतकऱ्यांना?
नाही, प्रयोग करायला काय हरकत नाही, चांगली वाहन आहे आणि पेरायला काय हरकत नाही आंतरपीक म्हणून सोयाबीनमध्ये.
हां, नाही हां, सोयाबीन पण येते आणि
सोयाबीन पण येते आणि तूर पण येते आणि त्याच्यानंतर उन्हाळी उडीद पण येतो,
बरोबर आहे. उन्हाळा समजा उडीद पण घेऊ शकतो आपण, ज्याच्यापाशी पाणी असलं ते घेऊ शकतं, पाणी नसेल तर त्यांना चांगला एक प्रयोग आणि उत्पादनसुद्धा त्या ठिकाणी चांगलं निघतं.
उडीद पण घेऊ शकतो. हा हा हा.
तर मित्रांनो, तुरीला दरसुद्धा सोयाबीनपेक्षा जास्त आहेत. तुरीचं उत्पादन खरोखर शेतकऱ्याला म्हणजे कमी खर्चात जास्त प्रॉफिट देणारं तुरीचं उत्पादन आहेत. म्हणजे सोयाबीनपेक्षा काही काही आहेत ना दर तुरीला शिल्लक आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. आपल्या प्रगतशील शेतकऱ्यांशी आपण त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही माहिती आपल्या इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.